नाशिक शहरातील प्रतिष्ठित व गजबजलेल्या कॉलेज रोड परिसरात रात्री उशिरा अचानक लागलेल्या भीषण आगीने एकच गोंधळ उडाला. BYK कॉलेजसमोरील दुकानांच्या ओळीत ही आग लागली असून छोटू वडापावसह एकूण 5 ते 6 दुकाने या आगीत पूर्णपणे भक्ष्यस्थानी पडली. गडद धुराचे लोट दूरवरूनही दिसत होते, तर परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आगीची माहिती समजताच पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या वेळेत दाखल झाल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. विशेष म्हणजे या दुकानांच्या शेजारी आणखी मोठ्या प्रमाणात दुकाने आणि व्यापारी प्रतिष्ठाने आहेत. परंतु अग्निशमन दलाच्या जलद कारवाईमुळे आगीचा फैलाव रोखण्यात यश आले. दलाने पाण्याचा फवारांचा मारा करून काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवले आणि परिस्थिती आटोक्यात आणली. आग रात्रीच्या वेळी लागल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी घडली नाही. मात्र दुकानांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. अनेक दुकानांमधील साहित्य, वस्तू, महागडी उपकरणे व मालसाठा पूर्णपणे जळून खाक झाला आहे. दुकान मालकांचे लाखोंचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. काही दुकानदारांनी सांगितले की आग एवढ्या झपाट्याने पसरली की आत असलेला सर्व माल वाचवण्याची कोणतीही संधी मिळाली नाही. घटनास्थळावर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवत वाहतूक व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी परिसर सील केला. आगीचे नेमके कारण अद्याप समोर आले नसून शॉर्ट सर्किटची शक्यता व्यक्त केली जात आहे. अग्निशामक दल व पोलिसांकडून याबाबत तपास सुरू आहे. ही संपूर्ण घटना रात्रीच्या वेळी घडल्याने जीवितहानी टळली ही दिलासादायक बाब ठरली. मात्र 6 दुकाने जळून खाक झाल्याने परिसरातील व्यापारावर मोठा परिणाम होणार आहे. नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी अशा दुर्घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी अग्निसुरक्षा व्यवस्थेकडे अधिक लक्ष देण्याची मागणीही केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.